कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथल्या पाझर तलावाशेजारी शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय आणि 50 बेडचं रुग्णालय बांधण्यात येतंय. दवाखान्यामुळं पाझर तलावातील पाणी दूषित होण्याची भीती आहे. त्यामुळं होमिओपॅथी कॉलेज आणि रुग्णालयाची जागा बदलावी अशी मागणी होतीये. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी पिंपळगाव ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लाँग मार्च काढला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणा देण्यात आल्या. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथल्या पाझर तलावाशेजारी होमिओपॅथिक कॉलेज आणि रुग्णालय बांधलं जाणार आहे. रुग्णालयामुळे तलावातील पाणी प्रदूषित होण्याचा धोका असल्यानं ग्रामस्थांचा विरोध आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी लाँग मार्च काढला. श्री बसवेश्वर मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. पिंपळगाव ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. होमिओपॅथिक कॉलेज आणि रुग्णालयाला विरोध नाही, पण पाणी प्रदूषण टाळण्यासाठी जागा बदलावी अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणा देण्यात आल्या. पिंपळगावाला भेट देऊन पाहणी करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यापूर्वी दिलं होतं, पण जिल्हाधिकारी पिंपळगावला आलेच नाहीत. त्यामुळं लाँग मार्च काढावा लागल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.